नमस्कार मंडळी, तर परत एकदा तुमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही लोक जातो आज अ, वाशीमध्ये खेळण्या खेळण्यासाठी. तर वर्षाची पहिलीच टुर्नामेंट आहे आणि बघूया काय होतोय आणि काय नाही. तर माझ्यासोबत आहे विवेक. विवेक, तुला काय वाटते, काय होईल आपली पहिलीच मॅच आहे?
काय होतंय आता, वर्षाची पहिली मॅच आहे. तळा तालुक्यामधले सगळे गाव असतील.
ठोकपणे सांगू शकतो.
बघूया काय होतंय, आपला नंबर लागेल की ना लागेल.
काय बोलू शकत नाही, स्टार्टिंग आहे.
गेम आहे तो, गेम कधी पण काही पण होऊ शकतो, कोणाच्या पण बाजूने फिरू शकतो.
मोबाईल या ठिकाणी मैदानात सापडलाय. अ, जो कोणी मालक असेल त्यांनी ओळख पटवून, अर्थातच लक्षात घ्या.
तर आमची मुलं आज फायनलमध्ये पोहोचलेत. तर मुलांची रिॲक्शन बघू शकता तुम्ही. सगळी मुलं इथे बसलेत.
पंच, विनंती असेल की सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे आपण साम-
फायनल मध्ये पोहोचलेत.
दोन्ही संघाकडून इथे राजेशजी पेलणेकर आणि इकडे बलरामदादा सावंत. एक चेंडू दोन धावा, सामना चुरशीचा. यावेळेस मात्र क्या बात आहे, क्या बात आहे. वैभवने सामना जिंकला होता, मात्र थोडासा फरकाने, एक धावेच्या फरकाने इथे सामना. अ, दादा, मी आतापर्यंत पाहिलं तुमच्या माहितीसाठी, ज्या ज्या संघाने आयोजन केलं ना आत्तापर्यंत, मी चार पाच वर्ष कॉमेडी सतत करतो या क्रिकेटचे, आयोजन करणारा संघ आत्तापर्यंत एकही बक्षीस मिळालं नाही आणि ती परंपरा मला वाटतं आजही खंडित झालेली नाही. शाप देत नाही, जे आहे ते मी सांगतो, कारण अ, राऊत यांचे दोन्ही संघ पराभूत झाले आणि ह्याच्यानं विद्याधर, आपण या विद्याधर प्राईज घेऊन द्यायचे. तसेच याच्यानंतरचा जसा सामना या ठिकाणी सुरू होईल, मी या ठिकाणी मायक्रोफोनवर आमचे अ, शिष्य आणि एक उत्कृष्ट समालोचक श्री ध्रुव राऊत यांना या ठिकाणी आमंत्रण करतो. ध्रुव राऊत, टू you. धन्यवाद. तसेच या ठिकाणी तुझे आमचे सल्लागार गणेश निवासी यांचं सुद्धा आपण सर, आपलं सर त्यांचं स्वागत आहे. हा, विद्याधर उर्फ बाबू.
बॅट वाजते.
विद्याधर सकपाळ, विद्याधर सकपाळ याला त्यांच्या संघाच्या माध्यमातून शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात आलं होतं. मी विद्याधरला विनंती करतो की त्यांनी येऊन त्याचं ते पारितोषिक स्वीकारायचं. आणि खऱ्या अर्थाने एक अ, स्वतःचे सामने तर एक अपेक्षा असते की आपण कुठेतरी विजयी झालो पाहिजे आणि अ, दोन रन नाही झाले कुठेतरी आमचे जे सपोर्टर्स आहेत आमचे, ते सुद्धा नाराज झाले पाहिजे. खऱ्या अर्थाने खेळ आहे सर, काय करू शकत नाही, पर्याय नाही. आपल्या आपल्या पोरांनी ट्राय केला होता.
नाही बोलतोय पुढच्या
आपण ज्यावेळी येतो
नाही नाही
गरजेचं अर्थातच होणं गरजेचं आहे. बलाढ्य आपल्याकडे खेळाडूही आहेत, पण बऱ्याच वेळेला हार जीत होत असते आणि मला असं वाटतंय की थोडीशी कुठेतरी
मला ही पिझ्झा आवडते त्यापेक्षा.
थोडीशी एक, अ, थोडासा आपण मीटिंग घेऊ, पण परंतु आणि आपण सर्व सामन्यांच्या कुठेतरी
डबल लागला रे.
पुढे सरसावत आहोत, पुढे जात आहोत. मला वाटतं खैराटचा हा तिसरा राऊंड असावा,
हम्म
क्वालिफाय राऊंड आहे हा. मनीष आणि जय, अर्थातच मनीषच्या माध्यमातून सर मागच्या आपण मॅचला पाहिलं लगातार तीन बॉलवरती
अरे याच गडचा पाठी राहिलाय.
अरे पटपट खेळतात ना, मॅच चांगला झाला.
तीन षटकार पाहायला मिळाले होते. मनीष ताकदीचा खेळाडू आहे, टीपीएल मध्ये सुद्धा चांगली कामगिरी केली होती.
शॉर्ट आहे रे. अरे यार.
आणि मी नामदेवजी शेडगे आणि सुरेशजी वाडकर यांना
ए बाबू, व्हिडिओ काढलेस काय?
हो
विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
मला पाठवा. कोणती ही? आम्ही वाढलं, मला पाठव जरा.
आपल्याला आज सकाळपासून सर्वच टीमला जे अल्पोपहार मिळाले आणि त्याचबरोबर जेवणाची पण आपल्या या ठिकाणी विविध प्रकारे सोय झाली आहे.
उगाच व्हिडिओ आले. कॅमेरामॅन ठेवला. अरे मजर इथे कॅश सोडलाय ना आता. टी शर्ट झालाय, कशी पकडायची, ग्लव्स टाकायची लगेच.
जय आणि मनीष, खऱ्या अर्थाने जर आपण दोन्ही संघांमध्ये पाहिलं तर टीपीएल मध्ये गाजलेले असे खेळाडू आहेत. मग मनीष असेल, समोर आपण जर पाहिलं तर गोलंदाजी मार्कवरती सज्ज होताना दिसतोय तो म्हणजे रोशन.
साहिल लास्ट बॉल आहे.
खऱ्या अर्थाने जर ग्राउंड मध्ये चालू असणारा सामना आपण पाहिला तर M M C C
कोण? हा बाहेर. आता आलाय, गेला दोन आठवडे झाले.
Met Molla versus Gavdevi Mandar संघ. एमसीसी मेट मोल्ला संघ खऱ्या अर्थाने वानस्तेच्या गावाला जेव्हा मॅचेस. ऋतिक राऊतना विनंती आहे की तुमचे मजदूर जिथे इथे लावून द्यावे. ऋतिक राऊत आपले मजदूर आपण त्या जागेवर लावायचे.
कॅमेरा उघडा.
हा म्हणून तर पाडायला.
या ठिकाणी लगेच पहिल्याच बॉलवरती प्रहार केला जातोय मनीषच्या माध्यमातून. चेंडू जाईल सीमारेषा पार.
तेवढे पण जमवत.
चौकार सहजरित्या चार रन या ठिकाणी प्राप्त केले जात आहेत. मनीषकडे ही ताकद आहे मित्रांनो, लेग मध्ये मारण्याची, ऑफ मध्ये मारण्याची.
हो, तिकडे तिथे उभारला आपण.
या मनीषमध्ये कुठेतरी ते एक कला येते की सर तुम्ही किती कठीण बॉल टाकला तरी त्या कठीण बॉलवरती प्रहार केला पाहिजे. म्हणजे बेलगड संघाकडून आपल्याला ती एक आशा असते, प्रतीक्षा असते आणि ते मिळत असतं आपल्याला पाहायला.
शॉर्ट आहे.
बेलगड संघ एक आतिषबाजी आपल्याला दाखवत असतो आणि खऱ्या अर्थाने ती आतिषबाजी मात्र आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मनीष पहिल्या बॉलवरती सर चार रन आले आणि स्वतःवरती संयम ठेवलाय आणि त्याला एक रन दोन रनिंग बिटवीन the wicket एक घेतला, स्ट्राईक रोटेट केली आहे. आणि खऱ्या अर्थाने क्रिकेटमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर ही स्ट्रॅटर्जी सगळ्यात उत्तम आणि फायदेशीर मानली जाते.
अकरा सतरा आला.
नाही सर, कारण आपण क्रिकेटचा नियमच आहे ना की ऍट the end तुमचे रन किती आहेत हे महत्वाचं आहे, कसे आले ते महत्वाचं नाही.
ये आकाशचा बॉल घे.
तुम्ही जर प्रत्येक बॉलवरती दोन धावा घेतल्या तरी पण तीन ओव्हर नंतर तुमच्याकडे छत्तीस धावा येतात. पण इथे चार नंतर एक आला आणि जयने सुद्धा आपला षटकार दिला.
मग त्या दिवशी साहिल येईल मध्ये
खऱ्या अर्थाने हे एक सुंदर असा अप्रतिम असा खेळ चालू आहे.
सतरा सतरा.
तीन चेंडू आणि अकरा धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अरे पहिल्यावर दहा होता.
त्यामुळे आता खैराट संघ सर आजकाल विजयी होतोय का होतोय, कारण आपल्याला ग्राउंडवरती पाहायला मिळत आहेत.
काय नाही झाला.
आणि मग जर कोणते संघ जर अपराजित होत असतील तर त्या संघाने.
ताकद वाढले वाढले.
अरे तो येडा आहे रे, खरंच येडा आहे.
शिकण्यासारखं हे आहे की जर आपल्याला आपलं जर जिंकण्याचं समीकरण बनवायचं
कसं माहिती का, अजून बारीक आहे रे तो, बारीक आहे.
थोडा अजून
असेल तर आपण का हरतोय हे शोधून त्या हरण्याचं समीकरण बदलावं लागेल, त्यावेळी आपण कुठेतरी जिंकण्याच्या मार्गावरती जाऊ.
कसं माहिती काय, अजून बालिश बुद्धीचा आहे तो. त्याला का चांगला काय वाईट काय त्या गोष्टी माहित नाही. नुसती बॅट द्या खेळायला तो.
त्यामुळे एक एक ते गणित आपली असतील ती बदलावी लागतील.
आता कसं पीएल मारणारा पहिला अंडर नाईन्टीनचा कॅप्टन तो बांधला, हा रेकॉर्ड आहे, हा तुटू नाही शकत आता पुढच्या वीस वर्ष.
कारण मग असं नाही कोणतरी आपले ओपनिंगचे बॅट्समन असतील तर त्यांनी चेंजेस करून आला
कारण
मुश्किल आहे, खूप मुश्किल.
पाहिजे किंवा मग जर होऊन तेच आपण
नाही कोणच नाही तोडू शकत. आणि अंडर नाईन्टीनचा कॅप्टन कुणाला
हे फ्री हिट आहे रे.
तर कुठेतरी मिडल ऑर्डर असेल किंवा मग गोलंदाजी असेल
बारकी पोरं मला तर वाटलाच
अरे दोनशे रुपयाची एंट्री करून घेतो
कुठेतरी करावं लागेल.
नव्हता.
ना, हजार रुपये प्राइस ती एटीएम होती.
सर आपण जर पाहिलं
मला पण पिक्चर
कसला नो कसला नो
लावलाच पडला.
राजेश शेडगे आणि
ओपनर झालं पिक्चर
शॉर्ट आहे रे.
वानस्तेचे मित्र राकेश साई राऊत
धाव धाव.
हा काय आणि हा सोडल
यांना सांगण्यात येते की आपण आता जे प्लेअर आहेत त्या
ए
चार चार.
सगळ्या प्लेअरना
ए अरे त्या बारक्याला टाक तिथं.
बिल्डिंग चेंज कर.
बाउंड्री लाईन वरती पोहोचवण्याची जबाबदारी घ्यायची आहे.
अरे काय जरा माहितीये काय, ते लोक तो कमिटीवाला काय बोलतो माहितीये का, म्हणजे ते मटन जे बनवत होतं ना ते काय बोलतोय, हे जरा आले
बॉल खूप गेलेले आहेत आपले. त्या ठिकाणी मला वाटतं त्या लाईन मध्ये वीरेंद्र सावंत दिसत आहेत.
एकवीस एकवीस.
मी तिथं खाया बसलो आणि
वीरेंद्र, तुम्ही तुमची जबाबदारी
नाही नाही नाही.
आणि हा गेला ऑप्शन मला आई मी बोललो भेंचोद
मला वाटते ऑफ साइड मध्ये या ठिकाणी प्लेअर फार गरजेचे आहेत.
अभिजित
ऑफ साइड आणि बॅक साइड माहिती आहे विकेट या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे.
पाचशे मी नि- निदान हजार तर चालू. त्याची पकडला नाही
पंचांचा इशारा येतोय,
कोणाची बॅटिंग
त्या प्रॅक्टिसला सगळं बॉल जुनं केलं यांनी, तिथं मॅचला एक बॉल नाही जुना झाला.
होय हे षटक संपलंय. संघाची धावसंख्या पोहोचते ती म्हणजे सहा चेंडू आणि तेरा धावा.
अरे बॉल जुने म्हणजे बॉल आणायला लावले सारखे सारखे नवीन, आणि इथे बॉल जुने नाही झाले.
तुला सांगतो रोज झाला हो तुमचा आव्या आव्यास ना आता.
स्पर्धक जरी आज असला तरी आमचा मित्र संघ असं म्हणावं लागेल आनंदवाडी संघ.
हा भाई तर दोन दोन वडापाव दिले खायला.
त्यांना विनंती करतो की त्यांनी
हो
वडापाव ना
यापुढील होणाऱ्या सामन्यासाठी लगेचच
माझा दोन तीन
हा विवेक आहे.
टॉस करायचा आहे. प्रवीण भाऊ, आपण आपला कर्णधार असेल त्याला विनंती करा पाणी पिऊन लवकरच पाठवा.
बघ तिथे जाते आणि कोण माहिती काय एक एक कोणत्या एक एक बिर्याणी तुम्हाला पाहिजे का नाही, तुम्हाला मॅच खेळायला लागेल.
बॉल देऊ अजून बॉल सखाराम बॉल
अरे पाहिजे काय कशाला विचारतोस ना, मॅच खेळायला लागेल तर.
त्या कॉलेजच्या टुर्नामेंट खेळायला गेलो
पंच बॉल मागते
काय त्यांनी सगळ्यात चुकीची
तरी तसाच.
धाव.
प्रवीण भाऊ.
म्हणजे साहिल यांची काय पाहिजे तो का दररोज पार्ट्या
अरे ना बिर्याणी मी त्यांच्यातच होतो. अरे मी तिथेच होतो जेव्हा पण सगळ्या
दररोज पार्ट्या. मी मुंबईत नायकीचे शूज मागवायचे, काय घड सावरगिरी करते.
ते ते बी झालं असेल.
नायकीचे शूज पाहिजे, साहिलचे शूज तुटतायत.
लास्ट बॉल आहे.
आई सात हजार
त्याला क्रॅम्प होतास का तू?
बॅटील देत बघ.
हा सोडू का?
या नाही होतो तिथं.
शेवटी घेतला ना त्यांनी, घेऊन दिला ना त्यांनी नंतर.
कोणी?
भाऊ काकांनी घेतला.
मार. अरे यार जा आकाश जा, जा.
जसा उतरला ना त्यांनी सात हजाराचे शूज घेऊन दिला. जमली सात हजार गोट्या दिल्या आता तीन तीन हजार रुपये.
अरे मला सांगितलं तीन हजार रुपये. अरे त्यापेक्षा सांगितलं प्राइस असे उडवलं ते जास्त भेटले.
दोघांचे कर्णधार या ठिकाणी आलेले श्रीधर भगत, यंग बॉईज
ए ए बाबा ए
कोणाशी
इटाड. कर्णधार कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे.
ए व्हिडिओ काढले तुझी, पाहिजे काय? पन्नास
व्हिडिओ काढले
श्रीधर भगत खऱ्या अर्थाने मित्रांनो पाहतोय
रुपयाला एक एक बॉल, पन्नास रुपयाला एक बॉल,
तुमचा कॅमेरा इथे भरत होता ते पण उतरलं.
पाहायला वर्षापासून या ठिकाणी चालतंय. कालिका देवी संघ यांच्या
हा आउट झालं
आउट झालं सगळं.
माध्यमातून आयोजित केलेले सामने. यावेळी मात्र काय सुंदर गोलंदाजी केली जाते.
ही सोडला नाही लेदर मधून काढला असता आता.
दातात पकडल बा आता.
या ठिकाणी मात्र संकेत आला तसा गेला. कन्फ्युजन हे क्रिकेटच्या ग्राउंड मध्ये येणार नाही याची काळजी मात्र बघा.
अरे फिनिश चषकला ना एक मार्गी माझी तारीफ केलं ना.
माझे तर आले, माझे तर आले. हा बघ आले. मी आपलं उतरलो गाडीत, कधी आला तुला?
यंग बॉईज शेवटचा कॉल असेल.
आत्ताच आलो.
हट यार बॉल येतोय.
बाकी आपला
शॉर्ट आहे चल. आकाश दा काय करतोय?
साहिलचा पण ओळखतच नव्हता. पुन्हा बाकीचा पण
तुझं नाव होईल चालू.
गिरण्या बिरण्याचा
अरे गेम कसा होता, दोन प्लेअर चांगले घ्यायचे
विजय बावल्याची बॅटिंग होती सहावा सव्वीस मारला ना जे दोन
रिवर्स मारली दोन.
आता ना.
पागल झालो मी बघून तो घ्यायचा तो करण आंबाला घ्यायचा,
बीजेपी
लास्ट टाइम पण त्यांनी जिंकवलेला ना.
तो फ्लॉप आहे करण, फ्लॉप आहे, करण फ्लॉप आहे.
करण करण गेला आता, त्याला सगळं भरतील आता त्यांनी.
चेतन म्हात्रेला आणायचं त्यासमोर.
पाच चार आज दोन मारला.
दोन पण मारला तर त्याला बघ ना.
ते तो
पाच सिक्स मारलं त्याची
शॉर्ट आहे,
कालच मारला आणि सहावा सन्मान दिला तर सहावा पण मारला असेल त्याने बाहेर.
कॅच आहे. याला काय करणार?
शाबाश रे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे.
शकताय म्हणजे आठ त्रिक चोवीस, प्रति षटकाला आठ धावा करायच्या आहेत. आणि हे आव्हान बेलघर संघासाठी तितकंसं मी म्हणेन तर कठीण नाही, मात्र सोपंही असणार नाही. कारण तांदलेकर सर, क्रिकेटमध्ये कोणतीही धावसंख्या ही निश्चित नसते किंवा ती सुरक्षित नसते. कधी आम्ही बऱ्याच ठिकाणी जेव्हा समालोचन करतो त्यावेळेस सर एक चेंडूमध्ये षटकार होतो, मात्र सात चेंडूमध्ये एक धाव पण होत नाही. अशा प्रकारे हा क्रिकेटचा खेळ आपण जर पाहिलं तर राजकारण, सरडा, राजकारण आणि क्रिकेट हे तीन जे क्षेत्र संघ मला वाटतं अंतिम विजेती सुद्धा त्यांचा संघ झाला होता आणि चांगली गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. तर असा हा आज खऱ्या अर्थाने जर आणखी एक रेकॉर्ड चांदेकर त्याच्या नावावर आले, मेडन ओव्हर टाकण्याचा, विकेट मेडन, विकेट घेऊन मेडन ओव्हर टाकल्या. हां, पण प्रकाशच्या माध्यमातून चौकार षटकारांची आतषबाजी पाहूया. मात्र त्या ठिकाणी स्ट्राईक एंडला फलंदाज गेलाय तो मात्र यश आंबारले आहे. पहिलं षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळेल गोलंदाज, बॉलर नेम योगेश. आणि इथे मात्र चेंडू मात्र ट्रॅव्हल होतो तो पंच या ठिकाणी आम्हाला सांगतात चेंडू घोषांकी क्षेत्रात जातो का?
अरे हे काय,
पंच आमच्याकडे सांगतात एक धाव, एक धाव ना, ओके सर.
हे काय, हे काय,
तर पहिल्याच चेंडूवर आपण इथे पाहिलं मित्र तर एक धाव मिळते. चोवीस धावांचा पाठलाग करायचा याचा अर्थ प्रति षटकाला आठच्या सरासरीने इथे आज धावा करायच्या आहेत. आज खऱ्या अर्थाने आमच्या समालोचकांची या ठिकाणी मांदियाळी आली. पुन्हा एकदा घोषांकी क्षेत्रात चेंडू ट्रॅव्हल होते. पुन्हा एकदा पंच आम्हाला सांगतात की इथे एक धाव मिळते. प्रत्येक चेंडूवर एक एक धाव जर अशी या ठिकाणी येत असेल तर थोडासा मी म्हणेन बेलघर संघ थोडासा बॅकफुटला जाताना दिसेल, कारण चौकार षटकारांची आतषबाजी त्यांच्याकडून नेहमीच अपेक्षित असते. आज जर आपण पाहिलं तर पांडुरंग पाटील सरांनी या ठिकाणी एक सामन्याचे समालोचन केलं. लक्ष्मणजी लाशे यांनी मला वाटते दोन तीन सामन्याचं समालोचन केलं. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर इक्राम कर्देकर यांनी सुद्धा एक सामन्याचं समालोचन केले. तसंच या ठिकाणी आमचे पांडुरंगजी तांदेकर यांच्याकडून सुद्धा आम्हाला इथे समालोचनाचं सहकार्य लाभलं. तसेच आम्ही मुख्य दोन समालोचक ध्रुव राऊत आणि मी स्वतः सुरेश शिंदे या ठिकाणी आज दिवसभर आपली सेवा केलेली आहे. यावेळेस चेंडू आहे, क्षेत्ररक्षक आहे आणि हो झेल जातोय.
शाबाश
पहिला धक्का या ठिकाणी बसतोय तो मात्र बेलघर संघाला. मांदाड संघाला पहिली सफलता मिळते. इथे धाव संख्या मात्र आहे ती एक बाद दोन धावा. षटक क्रमांक पहिलं सुरू असताना या ठिकाणी आमचे स्कोरर मित्र सर्व या स्पर्धेचा लेखाजोखा काही क्षणातच इथे करतील, कारण उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मॅन ऑफ the series आणि बेस्ट बॅट्समन हे सर्व पारितोषिक या ठिकाणी आपण देणार आहोत. विशेषतः मी या ठिकाणी नक्कीच आभार मानीन सर्व आमचे कालिका पुत्र क्रिकेट संघाचे, ज्यांनी मला या ठिकाणी समालोचनासाठी संधी दिली. आणि इथे मात्र पुन्हा एकदा चांगली त्या ठिकाणी आणि काय होते, एक धाव झाली की धावबाद धाव झाली ना सर? हा सर, चला लास्ट सर, आभारी तुमचे. गरमीच्या काळात एक धाव आलेली आहे आणि ह्या एक धावेच्या भरीनंतर एकूण धाव होत्या त्या तीन धावा. षटक क्रमांक पहिलं सुरू आहे. अतिशय चांगलं षटक हाताळताना आपण पाहतोय गोलंदाज योगेश.
दोन, तीन, चार, पाच.
चोवीस धावांचा पाठलाग इथं करायचा आहे बेलघर संघाला. पुन्हा एकदा घोषांकित क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो आणि एक धाव मिळते. एक धावेच्या भरीनंतर आपण नक्कीच इथे पाहतोय धाव संख्या होते ती एकूण चार धावा. बेलघर संघाचे नेहमी चित्तचंचक सुरेशजी वाडकर यांना मी अगोदरच सांगा, सर तुम्ही आलेत म्हणजे तुमचा संघ अंतिम सामन्यामध्ये खेळणार. आणि मी बऱ्याच वेळा मार्किंग केलेलं आहे, जे जेव्हा जेव्हा त्यांचं आगमन होतं त्यांचा संघ पुढे पुढे जात असतो. यावेळेस पुन्हा एकदा तिथे घोषांकित क्षेत्रात एक चेंडू जातोय आणि एक धाव मिळते. एकूण धावा होत आहेत त्या या ठिकाणी पाच. सुमधुर वाणी एक मिनिट, सुमधुर वाणीतून आम्हाला या ठिकाणी सर्व बक्षीस वितरण ऐकायचं.
दुसरा नंबर आलाय तर आमचा पहिला नंबर थोडासा वाचलाय.
धन्यवाद.
नेक्स्ट टाइम ट्राय करू.
विशाल साजेकर टी टी सी एचा पहिला चषक जे या ठिकाणी आपण सुपूर्द करतोय त्याचं क्षेत्ररक्षण स्वीकारलं जात आहे. आणि अर्थातच वारंवार या ठिकाणी विविध प्रकारची मदत केली जाते, सपोर्ट केला जातो. आडनाले यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचंय. आणि मी मनोहर नासकर, अजय नासकर, मनोहर नासकर, जयेश राऊत आणि विशाल तळकर यांना विनंती करतो की आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक सुपूर्द करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. आणि अण्णाले संघ अर्थातच सीझनची पहिल्याच सामन्यामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरतात. सुरुवात मात्र स्लो होती, परंतु ती नंबर वरती घेऊन जाणारी होती.
आणि रुपये ही ज्यांच्या माध्यमातून मिळाली असे टी टी ची चे नवनिर्वाचित अध्यक्ष हेमंतजी सनस यांच्या माध्यमातून वानस्ते संघाला ही मदत करण्यात आली होती. धन्यवाद हेमंतजी. आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करू इच्छितो गावदेवी मांदाड संघ. विनंती करतो की आपण आपला पारितोषिक स्वीकारण्यासाठी यायचा. अ, संजय शेलार बोलगर बोरगर यांना विनंती करतो की आपण आदरणीय संजयजी शेलार, शैलेश अ, शेलार, अ, म- शैलेश अ, शेडगे, लंकेश गायकवाड यांना विनंती करतो. अजय अजय नासकर आपल्याला सुद्धा विनंती करतो की आपण अ, द्वितीय नंबरचं, मनोहर नासकर द्वितीय नंबरचं पारितोषिक सुपूर्द करण्यासाठी आपण या. ए यांना फोटो, शैलेश दा, शैलेश दा, यांना घे पुढं.
गावदेवी माते की.
जय. अर्थातच या ठिकाणी द्वितीय.